एक नंबरची स्पीड आहे. आता दोन नंबरची स्पीड दाखव. आता तीन नंबरची स्पीड. ओके, टेक्निकली सगळं वर्क करत आहे. मीटर रिडिंग दाखवत आहे. आता बाकीची फिटिंग्स हे होईल. आता फ्रंटवर चाललेली गाडी लाव.
मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आज एका अशा हरवणारी तरुण उद्योजकाशी आपण बातचीत करणार आहोत ज्यांचं नाव आहे संजय बावीकर. संजय बावीकर म्हणजे एक मुलखावेगळा माणूसच म्हणून लातूरमध्ये ओळखला जातो. संजयनी सुरुवातीला मेकॅनिकल Engineering ची पदवी प्राप्त केली, परंतु नोकरीच्या पाठीमागं न लागता स्वतःचा व्यवसाय करून एक व्यवसायामधलं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व घडवायचं त्यांचं ध्येय होतं. त्यानुसार त्यांनी व्यवसाय सुरू केला. संजय बावी संजय बावीकरनी कुठल्या पद्धतीचे व्यवसाय केलेले आहेत हे आता आपण त्यांच्याकडनं बातचीत करताना जाणून घेणारच आहोत. परंतु या भेटीचं प्रयोजन असं आहे की ज्या जुन्या स्कूटर असतात त्या स्कूटरला नूतनीकरण करून इलेक्ट्रिकल स्कूटर बनविण्याची एक त्यांनी चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि लातूरमध्ये अशा अनेक त्यांनी आतापर्यंत इलेक्ट्रिकल स्कूटर बनवलेले आहेत. व्हिडिओच्या प्रारंभी आम्ही तुम्हाला ते दाखवलेले आहेतच. तर या संदर्भात देखील आपण संजयशी आपण आज चर्चा करणार आहोत. चला तर या हरहुन्नरी तरुण उद्योजकाशी आपण आता बातचीत करूया. नमस्कार संजय,
नमस्कार. नमस्कार,
Madhyam Vruttमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही सुरुवातीला मेकॅनिकल इंजिनियर पदवी प्राप्त केली, त्यानंतर तुम्ही नोकरी न करता काय काय व्यवसाय सुरू केले, सुरुवात केली?
बरोबर आहे. सुरुवातीला मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला माझं डिप्लोमा इन Automobile Engineering माझं कंप्लीट झालं. त्याच्यानंतर मी औरंगाबादला ऑटोमोटिव्हमध्ये सर्व्हिस इंजिनियर म्हणून काम करत होतो आणि तिथं माझ्याकडं असं लक्षात आलं की लातूरच्या सर्व व्हेकल्स ह्या औरंगाबादलाच रिपेअरला, मेंटेनन्सला आमच्याकडे येत होते. आणि मग त्यावेळी सुचलं की का आपण मग लातूरलाच आपले गॅरेज वगैरे का चालू करू नये.
हं, हं, हं.
आणि माझं शिक्षण सुद्धा सगळं लातूरलाच झालेलं होतं. माझं आजोळ वगैरे मी एकोणीसशे ऐंशी पासूनच लातूरला शिक्षण घेत होतो, त्यामुळं मला लातूरचं अट्रॅक्शन होतं.
हं.
तसं माझं मूळ गाव कळंब. कळंबून मी इथं एकोणीसशे ऐंशीला व्यंकटेश विद्यालयात आलो.
हं.
तिथं आठवी नववी दहावी नंतर अकरावी बारावी आणि परत Engineering केलं. आणि अठ्ठ्याऐंशी नंतर मी दोन वर्ष औरंगाबादला स्वतः प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेण्यासाठी ऑटोमोटिव्हला सर्व्हिस इंजिनियर म्हणून जॉईन झालो.
हं.
आणि सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला खर्डेकर स्टॉप, औसा रोड, नंदी स्टॉपला मी माझं स्वतः ऑटोटेक सर्व्हिसेस या नावाने गॅरेज चालू केलं.
अच्छा.
गॅरेज चालू केल्यानंतर मला खूप चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्सही कस्टमरचा मिळाला. माझ्याकडं वेगवेगळ्या गाड्याची त्यावेळेसच्या काळात फिएट, अम्बेसेडर, मारुती, जीप ह्या सर्व गाड्यांची रिपेअर मेंटेनन्स सेवा होती.
हं. हं. हं.
ॲक्सिडेंटल कामही करत होतो.
अच्छा.
पण काहीतरी नवीन करून दाखवायचं म्हणून मी त्यावेळेस माझी पहिल्यांदा एक Fiat L P G gas सिलेंडरवर आम्ही तयार केली.
हं.
तयार केली म्हणजे मित्रांनो काय केलं की रस्त्याच्या कोपऱ्यावर, त्यावेळेस हे डिव्हायडर वगैरे तर काहीच नव्हते, घरचा गॅस सिलेंडर आणला आणि त्याला एक वीस फुटाची लांब नळी जोडली आणि ते आम्ही डायरेक्ट इंजिनला लावलं आणि आम्ही गाडी चालू केली.
हं. हं, हं. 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 हं.
त्यावेळेसच्या काळात सुद्धा ती गाडी बघायला पाच पन्नास जण इकडून तिकडून जमा झाले होते.
हं.
त्यानंतर ऑटो इंडिया त्यावेळेसचं जे खूप चर्चित मॅगझिन होतं जे ऑटोमोबाईलवर होतं, त्याच्यामध्ये मी शोध घेतल्यावर ह्याचे गॅस्किट्स अवेलेबल असतात म्हणून समज.
हं. हं. अच्छा.
आणि आत्ताच्या सारखे त्यावेळेस तर S T D, mobile, ईमेल वगैरे काहीच नव्हतं, काही.
हां. कम्यु कम कम्युनिकेशनचे साधनं नव्हते.
म्हणून मी त्या अहमदाबादच्या कंपनीला एक चक्क पत्र लिहिलं की मी माझं आहे, आणि त्यावेळेस काढलेले फोटोग्राफ मी त्यांना पाठवले.
हं. हं. हं.
आणि त्यांनाही कोणता आनंद झाला की कुणीतरी मराठवाड्यातला एखादा प्रयोग करतो, आणि त्यांनी मला ती किटबद्दलची माहिती पाठवली.
हं. हं.
आणि मित्रांनो त्या काळात ते साडेआठ हजार रुपयाचं किट मी खरेदी केलं.
हं.
अक्षरशः दहा बारा जणांच्या मागे लागलो, शेवटी एक जण तयार झाले आणि त्यांच्या गाडीला मी यशस्वी पद्धतीनं लाल आपल्या घरगुती सिलेंडरवर मी ती गाडी चालवली.
हं.
त्यावेळेस अडीचशे ते तीनशे किलोमीटर एका सिलेंडरला, आणि त्यावेळेस सिलेंडरची किंमत होती एकशे तीस एकशे चाळीस रुपये.
हो, हो, हो.
ही घटना आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवची.
चौ चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या काळात.
आणि त्यावेळेस त्याचं इतकं फॅड वाढलं गेलं की शेवटी आर टी ओ, police, Maharashtra शासन यांनी त्याच्यावर बंदी घातली.
हं.
आम्हा सगळ्यांना नोटीस सुद्धा दिल्या.
हं.
आणि दोन हजार दोन साली शासनानेच काळं सिलेंडर काढलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही पंपावरचा एल पी जी गॅस भरत जावा आणि त्याला आम्ही पासिंग देऊ.
हं. हं.
त्यावेळेसचा सुद्धा मी दोन हजार दोनला ॲथोराईज रिट्रोफिटर होतो आणि त्यावेळेस सुद्धा लातूरमध्ये आणि लातूरच्या आजूबाजूच्या परिसरातच काय, मी सोलापूर, परभणी, नांदेडपासून माझ्याकडे गाड्या फिटिंगला येत होत्या.
हं. वा.
जवळजवळ बाराशे ते पंधराशे गाड्या आम्ही त्यावेळेस फिट केल्या.
हो.
दोन हजार नऊ दहा पर्यंत हा माझा व्यवसाय अव्याहत चालू होता. दोन हजार नऊ दहाच्या वेळेस मला असं जाणवलं की आता लातूरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शोरूम झालेले आहेत आणि शोरूम झाल्यामुळं आमच्या Automobile व्यवसायावर मर्यादा आलेली.
हं. हं.
कारण काय मित्रांनो, की ज्यावेळेस शोरूममधून आपण गाडी घेतात त्यावेळेस कंपनी आपल्याला दोन वर्षाची वॉरंटी आणि दोन वर्षाची एक्सटेंडेड वॉरंटी देतात आणि देतानाच सांगतं ते आपल्याला की तुम्ही लोकलच्या मेकॅनिकला दाखवू नका, त्यांना ह्या नवीन टेक्नॉलॉजीचं काही कळत नाही, तुमच्या गाड्या बिघडू शकतात.
हं. हं. हं, हं, हं. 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 हं.
आणि ज्यावेळेस माझ्याकडे फिॲट, सँट्रो, मारुतीचे जे कस्टमर होते त्यांनी नवीन नवीन पुढच्या स्टेजच्या गाड्या घ्यायला चालू केलं आणि त्या अनुषंगानं काय झालं की माझा तो धंदा किंवा तो कस्टमर कमी व्हायला आणि जुने कस्टमर मी किती हे करणार, हळूहळू ते कस्टमर वाटेत जरी भेटले, अरे ती गाडी मी विकलेली आहे आणि आता मला चार वर्ष कंपनीची वॉरंटी असल्यामुळे मी आता कंपनीमध्ये किंवा शोरूमला सर्व्हिसिंग करतो, नंतर वॉरंटी संपल्यावर भेटू.
हं. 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 हं.
त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की आता इथलं आपल्याला थोडंसं सेटबॅक बसणार आहे, आपण दुसरा काहीतरी बिझनेस चालू केला पाहिजे.
हं. हं.
आणि मी इन सर्चमध्ये होतो. त्यावेळेसच घरी टी व्ही बघताना दोन हजार अकरा बारा साली बजेट होतं, दुपारी अडीच वाजता मी जेवायला जनरली जात असतो.
हं. हं, हं. हं.
त्यावेळेस आपले पी चिदंबरम त्यावेळेसचे अर्थमंत्री होते, बजेट सादर करताना त्यांनी असं सांगितलं की सोलार पॅनलवरच्या एक्साईज ड्युटी आम्ही कमी केलेल्या आहे, त्यामुळं सौर ऊर्जेमध्ये किंवा सोलार पॅनलमध्ये ज्यांना काम करतात त्यांना अजून चांगले दिवस येतील.
हं. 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 हं.
मी एकदम स्ट्राईक झालं की हे काय, तसा माझा इलेक्ट्रिकल, सोलार, रिन्युएबल एनर्जी ह्याबद्दल काहीच माहिती नव्हती.
हं. हं.
मी तरी सर्च केलं, मी तर Automobile मेकॅनिकलचा माणूस होतो.
हो.
ज्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की आपण जर घरी आपल्या इन्व्हर्टर आहे, बॅटरी आहे, मग जर समजा पॅनल्स लावले आणि चार्ज कंट्रोलर लावलं तर आपलं घरचं लाईट बिल कमी होऊ शकेल का?
हं. हं. हं.
मी त्या पद्धतीनं अहमदाबादच्या एका कंपनीकडून दोन सोलार पॅनल मागवले.
हं.
मग त्यांनी त्यावेळेस सांगितलं की नुसत्या पॅनल्सवर नाही जमत, ह्याला चार्ज कंट्रोलर सुद्धा लागेल की जे तुमचे एनर्जी किंवा येणारे व्होल्टेज करंट ते रेग्युलेट करू शकतो.
हं. हं.
आणि मी त्यावेळेस माझ्या घरच्याच इन्व्हर्टरला जोडलं.
अच्छा.
त्यावेळेस मला असं जाणवलं की इन्व्हर्टरवर ज्या जे जे माझ्या घरातले ॲसेट आहेत, हे समजा टी व्ही, फॅन, ट्यूबलाईट, हे सर्व दिवसा ते सोलारवर चालत.
हं.
आणि ज्यावेळेस ती बॅटरी बारा व्होल्टच्या खाली येत होती ती ऑटोमॅटिक एम एस सी बीवर shift होत होतं.
हं. हं.
त्यामुळं जे माझं हजार अकराशे रुपये लाईट बिल यायचं ते माझं पाचशे सहाशे रुपयावर आलं आणि तो मला फायदा जाणवला.
हं. हं.
मग मी माझ्या काही मित्रांना ते सुचवलं आणि अक्षरशः त्यावेळेस माझ्याकडून बारा तेरा जणांनी ती सिस्टीम बसवून घेतली आणि आजपर्यंत ती अव्याहत चालू आहे.
हं. हो.
त्यानंतर मला पहिल्यांदा अपॉर्च्युनिटी आली मातोश्री वृद्धाश्रमची.
हो.
त्यावेळेस माझे मित्र डॉक्टर विश्वास कुलकर्णी यांची इच्छा होती की आपण काहीतरी करायला पाहिजे वृद्धाश्रमसाठी.
हं.
आणि मग त्यांनी सांगितले की तू तिथे एक सोलार प्लांट पाच किलो वॅटचा लावून दे, बॅटरी बॅकअप वगैरे देऊन, कारण तिथं वृद्धांना अंधारात वगैरे थांबवावं लागतं.
हं. हं. हं.
आणि मग मी तो पहिल्यांदा प्लांट लावला. आणि कुलकर्णी साहेब आपल्याला माहीतच असेल, त्यावेळेसचे आपणही साक्षीदार आहेत, त्या कार्यक्रमाला आपण आला होता.
हो.
डॉक्टर कुकडे काकांनी ते उद्घाटन केलं होतं.
हो.
त्यानंतर तो प्लांट यशस्वी झाल्यानंतर मी जवळजवळ देगलूर, मुखेड वगैरे साईडला एच पी सी एलच्या पंपावर जवळजवळ सात ते आठ ठिकाणी सोलार सिस्टीम बॅटऱ्यावर बसवून दिली.
हं. हं.
त्यानंतर नेट मीटरिंग सिस्टीम चालू झाली.
हं.
नेट मीटरिंग सिस्टीम चालू झाल्यावर परत विश्वास कुलकर्णींनी मला चान्स दिला आणि त्यांच्या ममता हॉस्पिटलवर मी पस्तीस के डब्ल्यूची सिस्टीम लावून दिली.
हं.
आणि आपल्याला सांगण्यात आनंद होतो की लातूरमधली नेट मीटरिंगची ती माझ्या हातावरची पहिलीच सिस्टीम.
पहिली.
Latur जिल्ह्यामध्ये काय मराठवाड्यामध्ये नेट मीटरिंग कुणीच चालू केलेलं नव्हतं.
हो.
त्यावेळेस सीईंनी सुद्धा तिथे येऊन स्वतः मीटर लावले आणि कौतुक केले की चला लातूरमध्ये सुद्धा काहीतरी चालू झालं. त्याच्यानंतर मेढा महाऊर्जा यांनी सबसिडी चालू केली महाराष्ट्र शासन आणि भारत सरकारतर्फे.
हं. हं.
मी मेढाचा सुद्धा एनपॅनलमेंट आहे.
अच्छा.
आणि मधल्या काळात सांगायचं आपल्याला राहिलं, ज्यावेळेस एच पी सी एल साठी मी काम करत होतो त्यावेळेस जाणवलं की काम हे आपल्याला करताना M N R E, Ministry of New Renewable Energy, Bharat सरकार, अपारंपरिक ऊर्जा मंत्रालय भारत सरकार, ह्याचा तुम्हाला चॅनल पार्टनर व्हावं लागेल, जेणेकरून तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा इतर शासकीय संस्थेचे तुम्ही कामं करू शकता.
हं. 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 हं.
त्यामुळे मी दिल्लीच्या जाऊन एम एन आर ईचा चॅनल पार्टनर झालो.
हं.
त्यामुळं मला असा फायदा झाला की मी वेगवेगळ्या ठिकाणचे टेंडर भरू शकलो.
हं.
मी ॲनिमेशन फॅक्टरी खडकी पुणे येथे एकशे पासष्ट के डब्ल्यूचे प्लांट लावले. पुण्यामध्ये माझे बरेच काम झाले. अकोल्याच्या एअरपोर्टला सुद्धा मी वीस के डब्ल्यूचं काम केलं.
हं.
त्यानंतर रेल्वेचं मा टेंडर निघालं.
हं.
रेल्वेच्या टेंडरला तर मी आपल्या शिर्डी साईबाबापासून ते हानसी हडगेळपर्यंतच्या अठरा स्टेशनवर मी तीन किलोवॅटच्या अशा जवळजवळ एकवीस सिस्टीम्स लावल्या.
हं. हं.
त्यामुळं रेल्वेचा मला चांगला सपोर्ट झाला आणि मी हळूहळू ह्या व्यवसायामध्ये स्थिरावत गेलो.
हं. हं.
वेगवेगळे टेंडर्स घेणे, बाकीचे काम करणे. सध्याच्या ह्याच्यामध्ये मी दौंड रेल्वे स्टेशनला लावलेले, Gulbarga railway station, Shahabadwadi railway station येथे काम चालू आहे.
हं.
लातूरमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग चालू आहेत. मधल्या काळामध्ये असं झालं की कोरोनामुळे आपण सगळेच वैतागलेले होते. माझे दोन्ही मुलं घरी आले होते आणि आपल्याला तर माहितीच आहे, मुलांना आपण त्यावेळेस तो पुण्यात राहतो म्हणून गाडी दिलेली होती.
हं. हं. हं.
त्या गाडीची अवस्था त्यांनी इतकी खराब करून टाकलेली होती की त्याचा ॲव्हरेज वीस आणि बावीस सुद्धा येत नव्हतं.
हं.
ती गाडी विकायची म्हणजे पैसे सुद्धा येत नव्हते आणि टाकून द्यायची म्हणून सुद्धा काही हे होत नव्हतं.
हो. भंगार.
म्हणल्यावर मी बसल्या बसल्या विचार केला होता करोनाच्या काळात की आपण ह्याला काय इलेक्ट्रिक करू नये, म्हणून त्याच्याबद्दलची मी माहिती जमा करत राहिलो.
हं. हं.
आणि सुदैवानं माझ्याच ज्यावेळेस सोलारमध्ये मी काम करताना वेगवेगळ्या ठिकाणी गेलो त्यावेळेसचे माझे काही इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकलचे जे विद्यार्थी म्हणता येईल, जे आज यशस्वी उद्योजक झाले, त्यांनी चेन्नई येथे ह्या कंट्रोलरचे डेव्हलपिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं.
हं. हं. चांगलं. हं.
मी त्यांना संपर्क केल्यावर त्यांनी मला सांगितलं की सर काही हरकत नाही, आम्ही तुम्हाला कंट्रोलर देतो. मी त्यांच्याकडून कंट्रोलर मागवलं.
हं.
मी भोपाळमधून मेक इन इंडियाची मोटर मागवली आणि मुंबईवरून लिथिनियम आयनची बॅटरी, जी तीन वर्ष counter replacement guarantee, steel box कंटेनरमध्ये, जे आपल्याला माहिती की लिथिनियम आयनच्या बॅटरीचा स्फोट होतो, हे होतो, हे सर्व चुकीचं आहे.
हं. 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 हं.
जर तुमच्याकडून त्याची जर प्रॉपर फिटिंग झाली नाही किंवा ती स्टील बॉक्स कंटेनरमध्ये नसेल किंवा त्याची वायरिंग लूज असेल तरच असे घडतात.
हं. हं. अच्छा.
आज आपण जी माझी एक्क्याण्णव झिरो पाच हे ऍक्टिवा बघितली, ती जवळजवळ मी सव्वा दोन ते अडीच वर्षापूर्वी केलेली.
हो. हं.
आज ती एका चार्जिंगमध्ये मला पंचावन्न ते साठ किलोमीटर चालवते आणि एका चार्जिंगसाठी तुम्हाला फक्त टू पॉईंट सेवन म्हणजे थ्री युनिट करंट लागतो.
हं. वाह! हं.
आजच्या जर घरगुती हिशोबाने जर तुम्ही धरला तरी सात ते आठ रुपये जरी धरलं तरी पंचवीस रुपयामध्ये तुम्ही आज पंचावन्न किलोमीटर ते साठ किलोमीटर जाऊ शकता.
हं. हं. वाह!
मित्रांनो, हा काही महागाचा सौदा नाही. त्यामुळं ती गाडी बघितल्यावर बरेच जण माझ्याकडे अट्रॅक्ट झाले, मी त्यांना हे केलं आणि अजूनही आम्ही तो शौक म्हणूनच गाड्या चेंज करून देतो.
हं. हं. हं.
त्याचे लेबर चार्जेस काहीच घेत नाही, फक्त आम्ही तुमचं जुनं इंजिन काढून घेतो, म्हणजे जेणेकरून आमच्या गॅरेजचं भाडं वगैरे काही ना काहीतरी निघू शकेल.
संजय, अशा किती गाड्या तुम्ही तयार केल्यात?
हा,
आमच्या माहितीनुसार डॉक्टर विश्वास कुलकर्णीची पण एक पल्सर गाडी होती.
होय, पल्सर आहे. त्यांचे काय झालं होतं, दोन हजार आठची त्यांची खूप आवडीची पल्सर होती, त्यांना ती टाकायची इच्छा नव्हती आणि तिचं मेंटेनन्स किंवा बाकीचे होतं, ते मला असंच म्हणले, अरे तू बाकीचे केलंस, तू माझी गाडी करून दे.
हां. हो. हं.
अरे बाबा म्हणलो, बाकीच्या ह्याला एवढे, मला सर्वात टॉप व्हर्जन करून दे.
हं.
आणि मग त्यांनाही मी दोन हजार वॅटची मोटर आणि चाळीस एचची बॅटरी लावून दिली.
हं, हं.
ती आजच्या ह्याच्यामध्ये एका चार्जिंगमध्ये सत्तर ते ऐंशी किलोमीटर चालते आणि त्याची स्पीड पासष्ट ते सत्तर किलोमीटर आहे.
वा, क्या
असे वेगवेगळे हे होतात, ते त्यांच्या शेताकडे वगैरे जायला वापरतात.
हं.
आत्ता माझा लहान भाऊ जो दरवर्षी दिवाळीत येत असतो, मग दिवाळीत आल्यानंतर मग माझ्याकडं स्वतःची युनिकॉर्न आहे, मग ती मला परत वापरावी लागते आणि तोही ॲक्सेस घेऊन फिरतो.
हं, हं. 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 हं, हं.
तर त्यावेळेस त्याच्या मित्रांनी ती गाडी बघितल्यावर ते एकदम खुश झाले आणि त्या मित्रानं आत्ता दहा दिवसाखाली मला त्याची ॲक्टिवा सोपवली आणि त्यांनी सांगितलं की भैया माझी ॲक्टिवा करून दे, माझ्या मिसेसला वगैरे जावं लागतं, ही सुद्धा जुनी झाली.
हं. हं. हं.
आणि मित्रांनो ते बघताच आहे आपल्यासमोर मी ते तयार केलेली आहे.
हं.
अशा पद्धतीनं अजून चालूच आहे आणि काम करत राहील, वेगवेगळे प्रयोग करत राहील.
हं.
आपल्या सर्वांचं सहकार्य आणि असाच आशीर्वाद असू द्या, ही माझी विनंती. कुलकर्णी साहेब, ह्याबद्दल आपणही आपलं मत मांडावं.
अ, आतापर्यंत अशा किती गाड्या तुम्ही इलेक्ट्रिकलवर केलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये जर तुम्हाला मागणी वाढली अ, तर लातूरमध्ये मला वाटतं तुम्ही पहिलेच असे करणार मराठवाड्यात जवळपास, तर अ, भविष्यात तुमचा काय वेगळा प्लॅन आहे का असा काही?
होय, Latur होय. नाही, तसा काही प्लॅन नाहीये. ह्याच्यामध्ये एकच अडचण अशी येते की आज मार्केटमध्ये ज्या गाड्या विक्रीला आहेत त्याची किंमत जवळजवळ सत्तर ऐंशी हजार, नव्वद, एक लाख रुपयापर्यंत आहे.
हं. हं, हं. मग एक लाखा एक लाखा हो.
पण माझं असं मत आहे, मत काय ठाम, मी स्वतः Automobile इंजिनियर असल्यामुळे त्या सर्व गाड्यांमध्ये नव्वद टक्के फायबर वापरलेलं आहे.
हो. हं, हं.
दोन ते अडीच वर्षामध्ये त्या गाड्यांचं मेंटेनन्स किंवा त्याची बॉडी इतकी खुळखुळा होईल की त्याला तुम्हाला सारखं रिप्लेस करत राहावं लागेल.
हं. हं. हं.
आज दिसताना ती शो चकाचक दिसते, पण तुमच्या ज्या जुन्या ॲक्टिवा, ॲक्सेस, जुनी पल्सर किंवा तुमचे इवन मुलींनी वापरलेली वगैरे स्कूटी वगैरे गाड्या ज्या आज त्या लग्न होऊन गेल्यात किंवा त्या जॉबला गेल्या तर त्या तुमच्या दारात पडू नयेत, धूळ खात, पण त्या गाडीला सगळ्या मेटल बॉडी आहे आणि त्याच्या ह्याच्यावर जर तुम्ही हाय स्टँडर्ड प्रमाणे लिथिनियम आयनची बॅटरी प्लस चांगल्या क्वालिटीची मेक इन इंडियाची मोटर जर तुम्ही आठशे हजार तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे जर लावली तर आजची जी चेतक आहे किंवा टी व्ही एसच्या गाड्या आहेत ज्याची कॉस्टिंग दीड लाखाच्या पुढे आहे त्याच्या टक्करला ह्या गाड्या बनवू शकतात.
हो. हं. हं. स्कूटी आहे. हं. धुळकाट पडल्यात. हं. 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 अच्छा.
फक्त असं वाटतं की लातूरमध्ये बनली, पण हिची जी मजबूत बॉडी आहे आणि त्यांनी सुद्धा बजाजवाल्यांनी किंवा टी व्ही एस वाल्यांनी मजबूत बॉडी ठेवलेली आहे, त्या टक्करचीच आपण हे केलेली आहे आणि त्याचे सगळेच कॉन्फिगरेशन आपण इथं वापरलेले आहेत.
हं. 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 अच्छा.
आता ही गाडी घेताना किंवा एखादी गाडी डिझाईन करताना आम्ही ग्राहकाचं मत पहिल्यांदा घेतो.
हं. हं.
समजा कुलकर्णी साहेब जर माझ्याकडे आले की संजय, माझी स्वतःची जुनी ऍक्टिवा आहे किंवा स्कूटी आहे, मी त्यांना पहिला प्रश्न विचारेल, सर तुम्ही एकटं फिरता का डबल फिरता, तुम्हाला स्पीड किती पाहिजे आणि तुम्हाला बॅकअप किती पाहिजे.
हं. कुठे आहे? हं. हं. बरोबर.
आता समजा जर सर म्हणले की मला फक्त एकट्याला फिरायचंय आणि माझ्या माझ्या तब्येतीप्रमाणे मला तीस चाळीसची स्पीड भरपूर झाली, तर मी त्यांना साडेसहाशेची वॅटचीच मोटर लावेल.
हं. भरपूर आहे शहरात. अच्छा.
सर मला जर म्हणले की नाही, कधी कधी मला बाहेर लांब फिरावं लागतं किंवा डबल सीट जावं लागतं आणि मला पॉवर लागेल, तर मी त्यांना साडेआठशेची किंवा एक हजार वॅटची मोटर टाकेल, ज्याच्या किमती साडेसहाशे, साडेआठशे आणि एक हजार वॅटच्या वेगवेगळ्या असू शकतील, त्याच्यामुळे तो फरक पडतो.
बाहेर गावी शेतात. हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये बॅकअप स्टोरेज, जर समजा ह्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस व्होल्ट चोवीस अँपियरची बॅटरी वापरली तर ती तुम्हाला जवळजवळ पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर देईल, कारण तुमच्याकडे स्टोरेज आहे चोवीस अँपियरच आणि तुम्ही वापरणार आहेत तेवढं.
हं. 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 हं.
म्हणजे पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकायचं आणि अपेक्षा करायची की मला शंभर किलोमीटर, असं होणार नाहीये. पन्नास रुपयाच्या पेट्रोल एवढं जाईल. तसं चोवीस एच ची जी बॅटरी असेल ती तुम्हाला बॅकअप.
हं.
त्याने म्हणले नाही नाही मला थोडंसं अजून बॅकअप पाहिजे, मी तीस एच ची टाकेल, अजून जास्त हेवी पाहिजे बॅकअप, तुम्हाला एकदम मुरुडला जायचंय, अंबाजोगाईला जायचंय, इथल्या इथं फिरायचंय, तर मी थर्टी सिक्स किंवा फोर्टी एट एच ची बॅटरी टाकेल, ज्याच्यानं त्याचे कॉस्टिंग वाढू शकतात.
हं. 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 हं.
आज माझ्याकडे तुम्ही गाडी बनवून घेण्याचा फायदा असा आहे की मी तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे, जसं सोप्यात सोपं सांगायचं म्हणलं तर टीव्हीएस स्कूटी ही बिलो शंभर सीसीची असते, किंवा जुन्या जमान्यातली टीव्हीएस फिफ्टी किंवा लुना आपली जी होती ही पन्नास साठ सीसीची असते, आणि नवीन गाड्या ह्या ऍक्टिवा वगैरे ह्या सव्वाशे दीडशे सीसीच्या असतात, बाईक वरच्या रेंजच्या असतात, त्या टाईपमध्येच आपण ते बनवेल.
हं. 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 हं, हं.
आणि तुम्हाला स्पष्ट भाषेमध्ये ऍव्हरेज जर म्हणला तर ऍव्हरेज प्रमाणे तुम्ही चोवीस एच ची जर बॅटरी टाकली तर ती तुम्हाला पंचेचाळीस आणि पंचावन्न किलोमीटरच्या मध्ये देईल.
हं. हो.
तुम्ही जर अजून हेवी बॅटरी टाकलात तर पुढे ऍव्हरेज वाढेल, बॅटरी तेवढी टाकतात.
जेवढी तुम्ही बॅटरी हे कराल.
आणि ह्या बॅटरीची गॅरंटी वॉरंटी ही तीन वर्षाची काउंटर रिप्लेसमेंट आहे आणि कमीत कमी सहा ते सात वर्ष या बॅटरीला काही होत नाही.
एक सर्वसामान्य लोकांची एक उत्सुकता म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो की हे इलेक्ट्रिकल करताना त्यांना खर्चिक आहे का कमी ह्याच्यात बसतं सगळं?
एकदा तुम्ही खर्च केला की त्याच्यामध्ये हवा भरण्याशिवाय दुसरा काही खर्च नाही, कारण ह्याच्यामध्ये दुसरं, आज मी माझी गाडी सव्वा दोन अडीच वर्ष वापरतो, मी फक्त टायर मध्ये हवा भरलेली आहे, ना ह्याला ब्रेक ऑइल लागतं, ना इंजिन ऑइल, ना ह्याचा स्पार्क प्लग खराब होतो, ना ह्याची कुठली केबल तुटतीये, ना कुठलं ह्याचं शॉकअप जर जातं, ना कुठला मेंटेनन्स होतो, काही होत नाही.
हं. हो. हं. हं.
ह्याला फक्त पंक्चरचाच काय ते तुमचे झाला तर एवढाच खर्च आहे, बाकी झिरो मेंटेनन्स.
हं. नाही, पण बॅटरीचा आणि एकंदर नाही गाडीत इलेक्ट्रिकल नवीन नूतनीकरण करण्याचा किती खर्च आहे अंदाजे?
आता एकंदर तुम्ही विचार करा, एका चार्जिंगला जर तुम्ही समजा पन्नासच किलोमीटर आपण गृहीत धरून चालू, माणूस रोजचं एक वीस किलोमीटर फिरलं म्हणजे दोन दिवसाला त्यांना जवळजवळ पन्नास किलोमीटर म्हणजे एक चार्जिंग लागेल.
हो. हं. हं. हं.
म्हणजे पंधरा दिवसा एक महिन्यामध्ये तुम्हाला पंधरा चार्जिंग लागतील. पंधरा चार्जिंगचा जर युनिटमध्ये खर्च धरला, एका चार्जिंगला तीन युनिट लागले तर पंधरा चार्जिंगचे पंचेचाळीस युनिट, म्हणजे तुमचा जर महिन्याचा खर्च धरला तर तीनशे ते सव्वा तीनशे रुपये
हं. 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 हं.
तीनशे ते सव्वा तीनशे रुपये हा तुम्हाला गाडी चालवण्याचा येतो.
हं. हं.
आज तुम्ही शंभर किलो पन्नास किलोमीटर चालवायचं म्हणलं तर तुम्हाला सव्वा ते दीड लिटर पेट्रोल लागतं, तुम्ही हिशोब करा.
हो.
आणि बॅटरी तुम्हाला जवळजवळ नंतर रिप्लेस करताना तीस हजार रुपये लागतील.
हं.
म्हणजे तुम्ही जर तीनशे रुपयाप्रमाणे गृहीत धरलात तर छत्तीसशे रुपये वर्षाला तुम्हाला लागतील.
हं.
चार वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये बॅटरीला बदलावी लागली तर तुम्हाला जवळजवळ तुमचे पाचोक वीस हजार रुपये गेलेले असतील, पण सेव्हिंग किती झालेलं आहे तुमचं हा कॅल्क्युलेट करा.
हं. हं.
म्हणजे जवळजवळ तुमचं सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचं पेट्रोलचं सेव्हिंग झालेलं आहे आणि वीस हजार रुपये तुम्हाला खर्च झालेला आहे.
हो. काहीच
मग पुढच्या वेळेस तुम्हाला वीस हजार रुपये घालून दुसरी बॅटरी लावायला काही अवघड नाही.
काहीच नाही.
आज टाटाच्या तुम्ही नेक्सॉन वगैरे गाड्या घेता, त्या ईव्हीवर आहेत, त्यांच्या बॅटऱ्या तुम्हाला बदलाव्याच लागणार आहेत.
हो. हो.
आणि जसं जसं टेक्नॉलॉजी बदलेल, डिमांड वाढेल, त्यावेळेस ह्या बॅटरीच्या पुढे किमती कमी होतीलच.
हं.
हा जो पहिल्यांदा मी स्मार्टफोन घेतला होता त्यावेळेस पस्तीस चाळीस पन्नास हजार रुपयाला, आज पाच आणि सात हजार रुपयाला मिळतो.
हं. हं.
जसजसं टेक्नॉलॉजी वाढेल, अजून तीन वर्षाने मी जी बॅटरी तुम्हाला तीस पस्तीसला सांगतो, भविष्यामध्ये ती बावीस पंचवीसला एकवीसला मिळू शकेल किंवा अजून काही होऊ शकेल.
हं. बरोबर.
पण अँपियर आणि व्होल्टेज तर तेच राहणार आहे ना, ते तर चेंज होणार नाही ना.
करेक्ट.
आणि तुमच्या गाडीचं हे, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त बॅटरी रिप्लेस करणे हाच काय तो खर्च आहे.
ओके. मित्रांनो, मध्यंतरी आमिर खाननी थ्री इडियट पिक्चर काढला होता, तर त्याच्यामध्ये रांचो दाखवलेला आहे.
होय
तसे हे लातूरचे संजय हे रँचोच आहेत, कारण वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून नवीन नवीन प्रयोग करण्याची त्यांची हत हातोटी आहे. या गाड्याबरोबरच त्यांनी सोलार दिवे पण दिव दिवाळीत तयार केले. त्याच्याबद्दल थोडं उत्सुकता आहे की आम्हाला थोडं तुमच्याकडनं जाणून घ्यायचे आहे.
होय होय.
काय केले होते ते दिवे?
मित्रांनो, आता बऱ्याच वेळा घरी आपल्या काय होतं की तेल तेलाचे दिवे किंवा मेणबत्तीचे दिवे वगैरे वापरले जातात.
लाईट जाते. हो.
तर त्यावेळेस अशी आयडिया आली की ही आयडिया सुद्धा माझी नव्हती, माझे जे सोलार मधले कलिग किंवा माझे जे शिकून पुण्या मुंबईला स्थायिक झालेले जे मित्र आहेत, जे आत्ता उद्योजक बनतायत, त्यांनी ह्या सोलार लॅम्प्स तयार केलेले आहेत की जे तास दोन तास उन्हामध्ये चार्ज केलं तर अठ्ठेचाळीस तास तुमच्या देवघरात निरंजन राहील, तुमच्या देवघरामध्ये समई राहील, किंवा कॅन्डल लाईट्स आहेत किंवा कॅन्डल ॲपल आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत.
हं, हं. हं. हं, हं. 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 हं.
मी तुम्हाला आता दाखवतो ते काय काय प्रकार. मित्रांनो, नवीन वर्ष आपण सर्वजण साजरे करतालच, त्याच्यासाठी आम्ही हा सोलार ॲपल आणलेला आहे आणि हा खूप सोपा आहे. हा जर तुम्ही जर एक दोन तास उन्हामध्ये ठेवला तर हे पूर्ण चार्ज होतं. ह्याच्यामध्ये सुद्धा लिथिनियम आयनचीच बॅटरी आहे आणि एकदा चार्ज झाल्यानंतर हा कंटिन्यू अठ्ठेचाळीस तास तुम्हाला प्रकाश देऊ शकतो किंवा चालू राहू शकतो. आणि याला सोपं आहे, ह्याच्या ह्याच्या साईड प्रमाणे जर लावलं चालू झालं. सेम ही सोलार कॅन्डल आहे, हा सुद्धा चार्जिंग केलं. आणि समजा जर तुमच्याकडून उन्हामध्ये वगैरे ठेवायचं विसरलं तर ह्याला चार्जिंगची सुद्धा आपल्या मोबाईल चार्जरनं चार्ज करायची सुद्धा सोय आहे. फक्त अर्ध्या तासात हे चार्ज होतं आणि लागला जातो. हा बघा, हे घरामध्ये वगैरे आपण आपल्या किंवा जे आई वडिलांच्या ह्याच्यात किंवा देवघरामध्ये ही निरंजन आपण जे म्हणतो ती निरंजन आहे. समजा वाढदिवसाला वगैरे कुठं ओवाळायला वगैरे जायचं, तिथं तेल वगैरे हे करायचं, तर ही निरंजन आहे, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. भक्तिभावाप्रमाणेच ही सोलार लक्ष्मी, ह्याच्यावर दीप आहे, सोलार दीप, आणि असाच सोलार गणेश सुद्धा आहे. हे सुद्धा सेम पॅटर्न मध्ये आपल्याला आवडलं असल्यास बघा.
मित्रांनो, हा व्हिडिओ संपवणे असंच आम्हाला वाटत होतं, परंतु काल कालमर्यादा असल्यामुळे तर थांबवावं लागेल आम्हाला. आणि Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला संजय बावीकर यांनी जी आपली बहुमूल्य माहिती दिलेली आहे आणि मी त्यांना असं आवाहन करतो की जर प्रेक्षकांना हे व्हिडिओ पाहून जर त्यांना काही रिक्वायरमेंट आली गाडीचं, तर त्याचा नंबर तुम्ही प्रेक्षकांना द्यावा. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास Madhyam Vrutt या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, कुलकर्णी साहेबांनी म्हणल्यासारखं हा व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि अधिक माहितीसाठी मी माझा नंबर सांगत आहे, चौऱ्याण्णव दोनशे वीस एकाहत्तर शून्य बावीस. परत एकदा ऐका, चौऱ्याण्णव दोनशे वीस एकाहत्तर शून्य बावीस. आणि दुसराही नंबर आहे माझा सत्तर वीस पंचेचाळीस सहासष्ट सदुसष्ट, सत्तर वीस पंचेचाळीस सहासष्ट सदुसष्ट. धन्यवाद मित्रांनो.